मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला शेअर मार्केटमधून जर पैसा बनवायचा असेल तर आपल्याला धीर धरावा लागेल, अधीर होऊन चालणार नाही. मग धीर हा शेअर खरेदीलाही धरावा लागेल आणि शेअर विक्रीलाही धरावा लागेल. शेअर खरेदीला कसा धरायचा? एखादा शेअर पन्नास रुपयाला चालू आहे तर आणि त्याचा सपोर्ट जर बेचाळीस रुपये असेल आणि बेचाळीसला जर मी ऑर्डर टाकून ठेवली असेल त्या शेअरला आणि तो पंचेचाळीसपर्यंत आला आणि नंतर मग तो एक दोन टक्के वाढून पन्नासच्या पुढं गेला, एकावन्न बावन्न पंचावन्नपर्यंत जर तो गेला तर आपण बेचाळीसची ऑर्डर कट करून टाकतो आणि त्याला बावन्न पंचावन्नला खरेदी करून टाकतो. नंतर काय होते, तो शेअर पुन्हा बावन्न पंचावन्नवरून खाली येतो आणि तो येतो मग बेचाळीसला. त्यावेळेस आपल्याला वाटतं उगाच आपण पंचावन्नला घेतला. तर हा जो धीर आहे तो आपण धीर सोडायचा नाही. आपण जी ऑर्डर टाकली त्याच ऑर्डरला तो ठेवायचा. सपोर्टवर आला तरच खरेदी करायचा, नाही तर बरेच दुसरे शेअर आहेत. तसंच दुसरी गोष्ट विक्री करण्याची. जर एखादा शेअर आपण शंभर रुपयाला खरेदी केलेला आहे आणि तो दोनशे रुपयाला झाला आणि आपल्याला शंभर रुपये प्रॉफिट झालं, डबल झालं म्हणून तो आपण प्रॉफिट बुक करायला पाहतो. किंवा दोनशे रुपये तर तो खाली यायला लागला तर आपण लगेच त्याला विकून टाकायला पाहतो. पण तो किती खाली येईल आपल्याला माहीत नाही. तो दीडशेला येईल का सव्वाशेला येईल का पुन्हा शंभरला येईल का एकशे पंच्याहत्तरला तो वर जाईल हे माहीत नाही. त्यामुळं हे जे शंभर रुपये प्रॉफिट आहे त्याच्यावर समाधान होऊ नका. ते खाली जरी आला तर त्याला खाली येऊ द्या, खाली येऊ द्या आणि त्याचे फंडामेंटल चांगले असतील तर शेअर कधीही रॉकेटसारखा एकाच दिशेनं वर जाणार नाही, असा सरळ वर जाणार नाही. तर तो खालीवरी खालीवरी असा चालत राहणारच आहे, पण शेवटी तो वरच जाणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की जेव्हा तो खाली येईल त्यावेळेस वर त्याला विकून खाली घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण नेमका तो किती खाली येणार आहे ते आपल्याला माहीत नाही आणि मग आपण खरेदी करू शकत नाहीत. तर तसं करू नका. तर खरेदी आणि विक्रीला दोन्हीलाही धीर धरा, अधीर होऊ नका. शेअर हा सोल्ड करू नका, तर होल्ड करा, तर निश्चितच शेअर मार्केट आपला पैसा बनवून देऊ शकते. चला तर आजच्या व्हिडिओकडे वळूया. आजचं मार्केट शेवटी उठकपटक होत होत एकशे पंच्याण्णव अंकानं सेन्सेक्स प्लस झालेला आहे. कधी मायनस तर कधी प्लस झाला होता. निफ्टी फिफ्टी हा एकतीस अंकानं प्लस झालेला आहे. जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. दोन पॉईंट चौऱ्याण्णव लाख करोड हे आज आपल्याला इथं वाढलेले पाहायला मिळत आहेत.
आज आपण ज्या कंपन्या पाहणार आहोत त्यामध्ये पहिली कंपनी आहे इझी ट्रिप प्लॅनर. त्याला is my trip पणही म्हणतात. ही कंपनी काय करते तर ट्रॅव्हल रिलेटेड प्रोडक्ट आणि सर्व्हिस he under the flagship brand Ease My Trip, म्हणजे is my trip ह्या नावाने ही ट्रॅव्हल रिलेटेड प्रोडक्ट सर्व्हिस ही कंपनी देते. इथं बघू आपण काय काय करते ती. तर विमान तिकिटे, hotels, holiday package, railway ticket, bus ticket, taxi, म्हणजे एकंदरीत आपण जे टूर काढतो त्यासाठी ही कंपनी आपल्याला सहाय्य करते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप पाहिलं तर मार्केट कॅप आपल्याला आठ हजार पाचशे करोडचं मार्केट कॅप इथं पाहायला मिळतंय. करंट प्राईस अठ्ठेचाळीसची आहे, अठ्ठेचाळीस रुपये तीस पैशाची आहे. आणि पी जर पाहिला तर एकावन्नचा पी आहे. R O C R O E चांगले आहेत, चोपन्न पॉईंट सहा आणि सेहेचाळीस पॉईंट नऊ. फेस व्हॅल्यू एक आहे. हिचे ई पी एस बघा, हिचे ई पी एस हे कंटिन्यू वाढत आहेत आणि शेअर आपल्याला त्याचा पी एकदम इथं खाली मिळत आहे. तो त्याचा मीडियन जो पी आहे, डॉट डॉट रेषा ज्या दिसतात तो मीडियन पीची रेषा आहे, त्याच्याही खाली आपल्याला ही कंपनी मिळत आहे. तर ही कंपनी अंडर व्हॅल्यूड म्हणायला हरकत नाही. सेल्स पाहिले तर सेल्स कोविडच्या आधी जर पाहिले सेल्स ते कमी कमी होत गेलेले आपल्याला दिसत आहेत. इथं बघा, मार्च दोन हजार चौदाला आठशे सात करोड होते, एक हजार एकोणपन्नास, मग कमी झाले आठशे बासष्ट, पुन्हा कमी झाले एकशे तीन, दोन हजार अठराला तर शंभरच, एकोणीसला शंभर, दोन हजार वीसला एकशे एक्केचाळीस. पण तिथून चांगली ग्रीप आपल्याला पुढं पाहायला मिळते. एकशे अडतीस, दोनशे तेहतीस, चारशे तीस आणि चारशे त्रेसष्ट हे तीन क्वार्टरचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रॉफिटमध्येही तेच दिसत आहे. सेल्सनुसारच प्रॉफिट दोन करोड, तीन करोड, चार करोड, चार करोड, वीस करोड, इथं झिरो झालं. पण तिथून पुढं चोवीस, पस्तीस, बासष्ट, एकशे सात, एकशे सत्तेचाळीस आणि एकशे सदुसष्ट करोड. मागच्या ह्या चार पाच वर्षामध्ये कंपनीनं चांगली ग्रीप घेतलेली आपल्याला इथं दिसत आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आपण बघितली, इथंही तुम्हाला तीच दिसते. बघा, पाच वर्षाची प्रॉफिट ग्रोथ एकशे तीन टक्के आहे, तीन वर्षाची चौसष्ट टक्के आणि चालू वर्षामध्ये पंचवीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं पाहायला मिळते. सेल्स ग्रोथही चौतीस टक्के पाच वर्षाची, तीन वर्षाची पंचेचाळीस टक्के पाहायला मिळत आहे. आता कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे, त्यामुळे इथं stock price C A G R आपल्याला चांगले मिळणार आहेत, कारण इथं पाच वर्षाचा एकशे तीन आहे तर त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला इथं मिळायला पाहिजे. तीन वर्षाचा चौसष्ट आहे तर त्याच्यापेक्षा इथं जास्त मिळायला पाहिजे. तर ही कंपनी पुढं आपल्याला चांगले रिटर्न बनवून देऊ शकते, इथं त्याच्यावरून दिसत आहे.
चार्ट बघा, ह्या कंपनीचा चार्ट जर पाहिला तर हा चार्ट इथं जेव्हा ती अडोतीस सदोतीस अडोतीस रुपयाच्या आसपास होती त्यावेळेसही आपण चर्चा केली होती वारंवार. ती इथं हा विकली चार्ट आहे, इथं तुम्ही बघू शकता विकली चार्ट आहे. तर इथं ती बऱ्याच दिवसापर्यंत इथं सपोर्ट घेत होती आणि आता तिथून ती वर आलेली आहे. अठ्ठेचाळीस रुपये पस्तीस पैसे तिची सध्या प्राईस चालू आहे आणि इथूनही ती वर जाण्याचा दम ह्या कंपनीत दिसत आहे. चार्टवरून तर तसंच वाटत आहे आणि फंडामेंटलही ह्या कंपनीचे चांगले आहेत. जर ही कंपनी तुमच्याकडे नसेल तर पोर्टफोलिओमध्ये ॲड करायला हरकत नाही. भविष्यात ही कंपनी चांगले रिटर्न देऊ शकते. हा काही कॉल नाही, फक्त चार्टवर आणि फंडामेंटलवर जे दिसतंय ते मी तुम्हाला सांगत आहे. पुढची कंपनी आहे ही टेक कंपनी आहे, रेटगेन ट्रॅव्हल टेक्नॉलॉजी. इथं नाव बघू शकता तुम्ही. तर ही कंपनी जागतिक स्तरावर आघाडीची वितरण तंत्रज्ञान कंपनी आहे. म्हणजे जागतिक लेवलवर ही वितरण तंत्रज्ञान कंपनी आहे, म्हणजे टेक कंपनी आहे. आणि ही company hotels, airlines, online travel agent, meta search कंपन्या, म्हणजे ह्या सगळ्या कंपन्याला ही टेक्निकल मदत करते. इथं तुम्ही बघू शकता, RateGain Travel Technology is one of the leading distribution technology companies globally. म्हणजे जागतिक लेवलवर ही एक लीडिंग कंपनी आहे. म्हणजे ज्या चांगल्या कंपन्या जागतिक लेवलला आहेत त्याच्यामध्ये ही कंपनी आहे. मार्केट कॅप पाहिलं तर नऊ हजार करोड, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. आठशे बारा करंट प्राईस चालू आहे. चौऱ्याहत्तरचा पी पी थोडासा जास्त आहे. आर ओ सी दहा, आर ओ ई दहा आणि फेस व्हॅल्यू एक आहे. हिचा चार्ट तुम्ही बघू शकता. हे E P S E P S अलीकडच्या काळामध्ये हिचे वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. ह्या तीन चार वर्षामध्ये हिचं प्रॉफिट वाढलेलं आहे आणि तिचा पी त्या प्रॉफिटच्या हिशोबानं अजूनही थोडा आपल्याला खालीच मिळत आहे. हा मीडियन पी जो आहे इथं तुम्ही बघू शकता, हा जो मीडियन पी आहे त्याच्याही खाली आपल्याला पी हिचा मिळत आहे. आणि ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. सेल्स बघितले कंपनीचे तर सेल्स बघा, दोनशे बासष्ट करोड दोन हजार एकोणीसला, तीनशे नव्याण्णव, दोनशे एक्कावन्न, तीनशे सदुसष्ट, पाचशे पासष्ट, आठशे चौऱ्याऐंशी. हे दोनशे एक्कावन्नची जी डीप आहे ती कोविडची डीप आपण समजू शकतो. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिटमध्ये अकरा करोड, मायनस वीस वीस करोड आणि मायनस एकोणतीस करोड. पण आता ह्या दोन चार वर्षात जसे प्रॉफिट वाढले म्हणलं तसंच आठ करोड अडुसष्ट आणि एकशे एकोणतीस करोडचे प्रॉफिट ह्या कंपनीचे झालेले आहेत.
बघा, सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, तीन वर्षाची एकाहत्तर टक्के आहे आणि इथं तीन वर्षाचे सेल्स ग्रोथ बारा टक्के आपल्याला पाहायला मिळतात. पण चालू वर्षी आतापर्यंत एकशे एकोणऐंशी टक्के प्रॉफिट ग्रोथ आहे आणि सेल्स ग्रोथ ऐंशी टक्क्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इथं एकशे एकोणऐंशी असूनही इथं एका वर्षात एकशे बत्तीसच आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जेवढा स्टॉक चालायला पाहिजे तेवढा अजून चाललेला नाही. तरीही तुम्ही चार्ट पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की स्टॉक बराच चाललेला आहे, पण प्रॉफिटच्या पेक्षाही कमी आहे. तर भविष्यामध्ये तीन वर्षाला, पाच वर्षाला आपल्याला चांगले सी ए जी आर मिळू शकतात. चार्ट बघा, चार्ट बघितल्यावर आपल्याला लक्षात येईल, हा चार्ट कंपनी जेव्हा लिस्ट झाली त्यावेळेस तीनशेच्या आसपास ही लिस्ट झालेली आपल्याला पाहायला मिळते. वर ती पाचशेपर्यंत गेली होती, पण मग खाली आली आणि तिनं हा बेस बनवलेला इथं दिसतो. पण त्याच्यानंतर वर गेली आणि मी तिला ह्या कंपनीला माझ्याही पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी आहे, चारशेलाच मी तिला खरेदी केलं होतं आणि आता जवळपास पैसे डबल झालेले आहेत. ही कंपनी तुम्ही बघू शकता की जास्त चान्स हा देत नाही आहे. थोडी डीप ह्या कंपनीमध्ये मिळते, जास्त मिळत नाही. आताही तेवढीच डीप आहे. कंपनी चांगली आहे. जर तुम्हाला ही कंपनी आवडली असेल तर अभ्यास करा. खरेदी करायची असेल तर थोडंसं वरून डिस्काउंट मिळत आहे, कंपनी खरेदी करू शकता. पण मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून आपण बनवतो. खरेदी विक्री करण्याआधी तुम्ही स्वतः निर्णय घ्या. आणि अशा चांगल्या कंपन्या ज्या की छोट्या आहेत आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नसतील तर अशा कंपन्या ठेवा. आणि ज्या भंगार कंपन्या आहेत ज्याचे सी ए जी आर बँकेच्या रिटर्नपेक्षाही कमी आहेत त्या विकून टाका. लॉसमध्ये असेल तरी विकून टाका, कारण त्या ठेवूनही उपयोग नाही. तर अशा कंपन्या बदलून घ्या. मालगाडीत बसलेले असाल तर त्या मालगाड्या सोडून द्या आणि एक्सप्रेस गाड्या तुम्हाला सध्या प्लॅटफॉर्मवर मिळत आहेत तर त्या गाडीतून उतरून ह्या गाडीत बसा. म्हणजेच काय की चांगल्या कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड क ॲड करा. कोणतेही कॉल नाही तर मला असं वाटतंय की तुम्ही मार्केटमध्ये आला असाल तर एवढी चांगली संधी आहे. फक्त चांगल्या सी ए जी आर असलेल्या कंपन्या जर तुम्ही मार आपल्या पोर्टफोलिओ फोलिओमध्ये ॲड केल्या तर भविष्यात तुम्हाला चांगले रिटर्न मिळू शकतात. बघा, तुम्ही विचार करा कोणती कंपनी खरेदी करायची किंवा कोणती नाही, अभ्यास करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.